सुप्रसिद्ध वैज्ञानिक जयंत नारळीकर यांचं आज पुण्यात निधन झालं. सर्वसामान्य माणसांमध्ये विज्ञानाबद्दल गोडी निर्माण करणाऱ्या आणि अंधश्रद्धेला प्रखर विरोध करणाऱ्या नारळीकर यांनी आज 86व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी Kolhapur मध्ये झाला. त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे गणित तज्ज्ञ होते, तर मातोश्री सुमती या संस्कृत तज्ज्ञ होत्या. आई वडिलांकडून विद्वत्तेचा वारसा लाभलेले जयंत नारळीकर यांचं प्राथमिक ते महाविद्यालयीन शिक्षण बनारसमध्ये झालं. उच्च शिक्षणासाठी ते केम्ब्रिज विद्यापीठात गेले. खगोलशास्त्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी जयंत नारळीकर यांना प्रतिष्ठेचं टायसन पदक आणि स्मिथ पारितोषिक बहाल करण्यात आलं होतं. 6 वर्ष ते केम्ब्रिज विद्यापीठात शिकवत होते. 1972मध्ये ते भारतात परतले आणि मुंबईच्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेत प्राध्यापक म्हणून रुजू झाले. 1988मध्ये आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्र केंद्र म्हणजे आयुकाची स्थापना करण्यात आली. या केंद्राचे संचालक म्हणून जयंत नारळीकर यांची नियुक्ती झाली. त्यांच्या कारकिर्दीत आयुका हे केंद्र आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलं गेलं. नारळीकरांचं संशोधन मुख्यतः विश्वरचनाशास्त्राशी निगडीत आहे. विश्वाची निर्मिती एका महास्फोटातून झाली हा सिद्धांत बहुसंख्य शास्त्रज्ञ मान्य करतात, पण हॉयल आणि नारळीकर यांनी 1964मध्ये एक वेगळाच सिद्धांत मांडून या कल्पनेला हादरा दिला. त्यामुळे नारळीकर जगभर चर्चेत आले. सर्वसामान्य लोकांपर्यंत विज्ञान पोचावं यासाठी ते सतत आग्रही असायचे. त्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमधून विज्ञान प्रसारासाठी विपुल लेखन केलंय. नारळीकरांची अनेक पुस्तकं बंगाली, तेलुगू, कन्नड, हिंदी, मल्याळम आणि गुजराती अशा विविध भाषांमध्ये भाषांतरित झाली आहेत. पद्मविभूषणसह अनेक विद्यापीठांच्या डॉक्टरेट पदव्या, साहित्य अकादमी पुरस्कार, युनेस्कोचा कलिंग पुरस्कारानं ते सन्मानित होते. अशा या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचं आज पुण्यात वयाच्या 86व्या वर्षी निधन झालं. त्यामुळे संपूर्ण देश एका महान व्यक्तिमत्वाला मुकला आहे.